नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PYQ Express by Sagar sir या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. पाठीमागच्या भागात आपण संयुक्त पूर्व परीक्षा गट ब 2018 ही प्रश्नपत्रिका पाहिली, तर आजच्या भागात संयुक्त पूर्व परीक्षा गट ब 2017 ही प्रश्नपत्रिका आपण पाहूयात. चला तर अभ्यासाला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, स्वतंत्र भारतातील पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? उत्तर आहे सी राजगोपालाचारी. पुढचा प्रश्न, खालील विधाने विचारात घ्या. पंतप्रधान आणि त्यांच्या मंत्रिमंडळावरील अविश्वास प्रस्तावासंदर्भात भारतीय राज्यघटनेत काहीही नमूद करण्यात आलेले नाही. हे विधान बरोबर आहे. पंतप्रधान आणि त्यांच्या मंत्रिमंडळावरील अविश्वास प्रस्ताव फक्त लोकसभेतच सादर करता येते, हेही विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न, पुढचे प्रश्न करंट अफेअरचे आहेत, ते आपण या ठिकाणी स्किप करूयात. पुढचा प्रश्न, राज्याच्या मार्गदर्शन तत्वाच्या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? देशात सामाजिक आर्थिक लोकशाही प्रस्थापित करण्याची तत्त्वे यात आहेत, विधान बरोबर आहे. या भागात समाविष्ट असलेली तत्त्वे ही न्यायप्रविष्ट नाहीत, हेही विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय विकास परिषदेत पुढीलपैकी कोणत्या घटकांचा समावेश असतो? उत्तर आहे पंतप्रधान, केंद्रीय कॅबिनेट मंत्री आणि राज्यांचे मुख्यमंत्री. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेमध्ये आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा यांचा समावेश पुढीलपैकी कशात केलेला आहे? उत्तर आहे राज्याची मार्गदर्शक तत्त्वे. देशातील 7 केंद्रशासित प्रदेशापैकी फक्त दिल्ली आणि पुदुचेरी या दोघांनाच राज्यसभेमध्ये प्रतिनिधित्व मिळाले आहे, हे विधान बरोबर आहे. आणि इतर 5 केंद्रशासित प्रदेशाची लोकसंख्या अतिशय कमी असल्याने त्यांना राज्यसभेत प्रतिनिधित्व नाही, हेही विधान योग्य आहे आणि याचे स्पष्टीकरण आर आहे. पुढचा प्रश्न, भारताचे महान्यायवादी यांच्या बाबतीत सत्यविधाने पाहूयात. हे लोकसभेतल्या कामकाजात सहभागी होऊ शकतात, विधान बरोबर. हे लोकसभेच्या समितीचे सदस्य होऊ शकतात, विधान बरोबर. हे लोकसभेत बोलू शकतात, हेही बरोबर. पुढचा प्रश्न, खालील विधाने विचारात घ्या. भारतीय राज्यघटनेतील कलम 352 ते 360 ही कलमे विविध प्रकारच्या आणीबाणी संदर्भात आहेत, विधान बरोबर आहे. भारतीय राज्यघटनेतील कलम 356 राज्य आणीबाणीशी म्हणजेच राष्ट्रपती राजवट संबंधी आहे, हेही विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न, भारतीय संसद आंतरराष्ट्रीय करार अंमलात आणण्यासाठी संपूर्ण भारतासंदर्भात किंवा भारतातील काही भागात कायदे तयार करू शकते, उत्तर आहे यासाठी कोणत्याही राज्याच्या संमतीची आवश्यकता नाही. पुढचा प्रश्न, भारतीय स्वातंत्र्य चळवळीत स्त्रियांना आणण्याचे कार्य प्रथम खालीलपैकी कोणी केले? उत्तर आहे महात्मा गांधी. पुढचा प्रश्न, 1857च्या उठावानंतर इंग्रजी सैनिकांचे हिंदी सैनिकांशी ठेवलेले प्रमाण डॅश डॅश होते, 1:2. 28वा प्रश्न फायनल आन्सर कीनुसार रद्द केलेला आहे. पुढचा प्रश्न, साम्राज्यवादी विचारसरणी व्हॅलेंटाईन चिरोल यांची होती. केम्ब्रिज विचारसरणी ही होती अनिल सेयलची. राष्ट्रवादी विचारसरणी हे होते RC Mujumdar यांची. साम्यवादी विचारसरणी हे होती RP Dutt यांची. पुढचा प्रश्न, टाटा हायड्रॉलिक पॉवर कंपनीची स्थापना कोणी केली? उत्तर आहे दोराबजी टाटा. पुढचा प्रश्न, 1789मध्ये सुरू झालेली मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते? उत्तर आहे बॉम्बे हेराल्ड. पुढचा प्रश्न, 1872मध्ये एका पठाणाने अंदमान बेटावर डॅश डॅश यांचा खून केला. उत्तर आहे लॉर्ड मेयो. पुढचा प्रश्न, डॅश डॅश यांच्या मते वेद हे अपौरुषेय नाहीत. उत्तर आहे महात्मा फुले. पुढचा प्रश्न, चौरी चौरा घटनेनंतर डॅश डॅश ही चळवळ संपुष्टात आली. उत्तर आहे असहकार चळवळ. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या व्यक्ती सहकारी चळवळीशी संबंधित होत्या? त्या व्यक्ती होत्या भाऊसाहेब हिरे, विठ्ठलराव विखे पाटील, व्यंकुटभाई मेहता, डॉक्टर धनंजय गाडगीळ, वसंतदादा पाटील, यशवंतराव मोहिते, दादासाहेब थोरात आणि GK Deodhar इत्यादी संबंधित होते. पुढचा प्रश्न, महर्षी धोंडो केशव कर्वेंनी विधवा महिलांसाठी पुण्यात पुढीलपैकी कोणती संस्था काढली? उत्तर आहे महिलाश्रम. पुढचा प्रश्न, लखनौ येथील 1857च्या उठावाचे नेतृत्व डॅश डॅश यांनी केले होते. उत्तर आहे अवधच्या बेगम यांनी. पुढचा प्रश्न, 1949मध्ये कोणत्या प्रादेशिक विद्यापीठाची स्थापना झाली? उत्तर आहे पुणे विद्यापीठ. पुढचा प्रश्न, 1908च्या कायद्याच्या कडक तरतुदीमुळे पुढीलपैकी कोणत्या वृत्तपत्रांनी त्यांचे प्रकाशन बंद केले? उत्तरे आहेत युगांतर, संध्या आणि वंदे मातरम इत्यादी वृत्तपत्रांनी त्यांचे प्रकाशन बंद केले. पुढचा प्रश्न, ब्रिटिश साम्राज्यशाहीने कोणत्या कायद्याखाली ईस्ट इंडिया कंपनीकडून भारताचा राज्यकारभार हाती घेतला? उत्तर आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1858. पुढचा प्रश्न, रायरेश्वर शिखराची उंची डॅश डॅश मीटर आहे, 1373. पुढचा प्रश्न, सौराष्ट्र व अरुणाचल प्रदेश यातील स्थानिक वेळेत किती तासांचा फरक आहे? उत्तर आहे 2 तास. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ डॅश डॅश चौरस किलोमीटर असून भारताच्या डॅश डॅश टक्के क्षेत्र व्यापलेले आहे. उत्तर आहे 3,07,713 चौरस किलोमीटर भौगोलिक क्षेत्रफळ आहे आणि ते 9.36% इतका भारताचा क्षेत्र व्यापले आहे. पुढचा प्रश्न, दक्षिण बिहारमधील डॅश डॅश हे सिमेंट, कागद व पुठ्ठे, प्लायवूड इत्यादी उद्योगाचे प्रमुख केंद्र म्हणून उदयास आले आहे. उत्तर आहे दालमिया नगर. पुढचा प्रश्न, चिल्का सरोवर कोठे वसलेले आहे? उत्तर आहे महानदी व गोदावरी नदीच्या त्रिभुज प्रदेशाच्या दरम्यान. पुढचा प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. ठाण्यामध्ये आहे भातसा जलाशय, रत्नागिरीमध्ये आहे फणसवाडी जलाशय, रायगडमध्ये आहे कालाते जलाशय आणि सिंधुदुर्गमध्ये आहे धामापूर जलाशय. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते जलविद्युत केंद्र रायगड जिल्ह्यात आहे? उत्तर आहे भिरा आणि भिवपुरी. पुढचा प्रश्न, खालील विधाने पहा. पंचगंगा व कृष्णा नद्यांच्या संगमाजवळ नरसोबाची वाडी आहे, हे विधान बरोबर आहे. कृष्णा व भीमा नद्यांची खोरी महादेव डोंगरामुळे वेगळी होतात, हेही विधान बरोबर आहे. वर्धा व वैनगंगा नद्यांच्या एकत्रित प्रवाहास प्राणहिता असे म्हणतात, हे पण बरोबर आहे. पुढचा प्रश्न, मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान डॅश डॅश खिंड आहे. उत्तर आहे पालघाटची खिंड. पुढचा प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. स्थलांतरित शेती आणि देश. रोका ही स्थलांतरित शेती ब्राझीलमध्ये केली जाते. लदांग ही शेती मलेशियामध्ये केली जाते. चेना ह्या प्रकारची शेती श्रीलंकेमध्ये केली जाते. तर मसोले या प्रकारची शेती ही झेरे या ठिकाणी या देशात केली जाते. पुढचा प्रश्न, पहिल्या आधुनिक सूतगिरणीची स्थापना मुंबई येथे 1854मध्ये डॅश डॅश यांनी केली. उत्तर आहे CN Davar. पुढचा प्रश्न, दख्खन पठाराच्या उत्तर व पूर्व सीमावर्ती डोंगराळ भागात डॅश डॅश जमातीचे लोक राहतात. उत्तर आहे भिल्ल व गोंड. पुढचा प्रश्न, पूर्व हिमालय प्रदेशात ज्वारी व बाजरी सारखी पिके अभावानेच आढळतात, कारण? उत्तर आहे हा विभाग जास्त उठाव आणि अधिक पर्जन्यमान असलेला प्रदेश आहे. पुढचा प्रश्न, उष्णकटिबंधीय सदाहरित जंगलांचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य आहे? उत्तर आहे ते अत्यंत घनदाट जंगले, लाकूड टणक व टिकाऊ असते आणि एकाच प्रकारच्या वृक्षांची कमतरता असते. पुढचा प्रश्न, राजस्थानच्या पश्चिमेकडील जैसलमेर, बारमेर, जोधपूर आणि बिकानेर जिल्ह्यात डॅश डॅश ही खनिजे सापडतात. उत्तर आहे चुनखडक, जिप्सम आणि मीठ. पुढचा प्रश्न, जगातील एकूण क्षेत्रफळापैकी भारताला केवळ 2.4% भूभाग लाभला आहे. उलटपक्षी भारताची लोकसंख्या मात्र एकूण जगाच्या लोकसंख्येपैकी जवळपास 16.85% एवढी आहे. मृत्यूदरात वेगाने झालेल्या घसरणीतून लोकसंख्येत वेगाने वाढ घडून आली, तर जननदरात मात्र लक्षणीय घट झाली नाही. खालीलपैकी कोणता एक आर्थिक आणि एक सामाजिक घटक सातत्याने उच्च राहिलेल्या जननदरास जबाबदार आहे? उत्तर आहे धीम्या गतीने होणारी शहरीकरणाची प्रक्रिया आणि शिक्षणाचा अभाव. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते वित्तीय धोरणांचे साधन नाही? खालीलपैकी कोणते वित्तीय धोरणाचे साधन आहेत हे आपण पाहूयात. कर आकारणी, सार्वजनिक कर्ज आणि सार्वजनिक खर्च हे वित्तीय धोरणाचे साधन आहेत. पुढचा प्रश्न, कोणत्या वित्त आयोगाने केंद्र GSTसाठी 5% दर तर व 7% दर राज्य GSTसाठी असावा अशी शिफारस केली होती? उत्तर आहे 13वा वित्त आयोग. पुढचा प्रश्न, डॅश डॅश 1990-91मध्ये भारतातून निर्यात होणाऱ्या प्रमुख वस्तू होत्या. उत्तर आहे रत्ने आणि अलंकार. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी वित्तीय अंदाजपत्रक 2013-14चे कोणते निरीक्षण बरोबर नाहीत? कोणते निरीक्षण बरोबर आहेत ते पाहूयात. त्या अंदाजपत्रकाचा मुख्य भर गुंतवणुकीत वाढ आणि सर्वसमावेशक विकास कार्यक्रमावर होता. बरोबर. वित्तीय तूट ही राष्ट्रीय सकल उत्पन्नाच्या 2.5% या प्रमाणात अनुमानित केली होती. हेही विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न, भारतामध्ये तुटीच्या भरण्यामध्ये पुढील गोष्टी येतात. केंद्र सरकारने भारतीय रिझर्व्ह बँकेकडून कर्ज घेणे हे येते. सरकारने बाजारात आणलेल्या सरकारी हुंडीच्या प्रमाणात भारतीय रिझर्व्ह बँकेने आपली साठवलेली रोखीची शिल्लक कमी करणे हे पण येते आणि चलन निर्माण करणे. हा पुढचा प्रश्न, वित्तीय वर्ष 2013-14च्या अंदाजपत्रकात पुढील बाबी होत्या. तेव्हा अस्तित्वात असलेली करपात्र उत्पन्न मर्यादा बदलली नाही, तसेच वैयक्तिक आयकर दर सुद्धा बदललेले नाहीत. पुढचा प्रश्न, वर्तमान दैनिक दर्जा निकष CDS नुसार 2009-10मध्ये बेकारीचा दर 6.6% होता. CDS संकल्पनेशी संबंधित खालीलपैकी कोणते वाक्य बरोबर आहे? अशी व्यक्ती जी 1 तास काम करते आणि ते 4 तासापेक्षा कमी असते ते अर्धा दिवस काम केले म्हणून मानले जाते. बरोबर. पुढचा प्रश्न, 64वा प्रश्न रद्द केलेला आहे. पुढचा प्रश्न, नवव्या पंचवार्षिक योजनेत सेवा क्षेत्राने सर्वाधिक वृद्धी दर नोंदवला, यामागचे प्रमुख कारण म्हणजे शासनाकडून वेतनात मोठी वाढ. पुढचा प्रश्न, तुटीच्या अंदाजपत्रकाची आवश्यकता भारतामध्ये यामधून निर्माण झाली. उत्तर आहे सार्वजनिक क्षेत्रातील योजनांची आवश्यक तेवढी निधी जमा करण्यातील शासनाचे अपयश आणि विकासबाह्य अनुत्पादक कामावरचा वेगाने वाढणारा खर्च. पुढचा प्रश्न, 1949 व 50 ते 2012-13 या संपूर्ण कालावधीत फक्त डॅश डॅश या 2 वर्षात भारताचा व्यापार शेष धन स्वरूपाचा होता. उत्तर आहे 1972-73 आणि 1976-77. पुढचा प्रश्न, आर्थिक सुधारणानंतरच्या काळात अप्रत्यक्ष कर संकलनाचे एकूण कर संकलनाशी असलेले गुणोत्तर कमी झाले. पुढचा प्रश्न, बँकिंग क्षेत्रातील सुधारणाच्या संदर्भात एम नरसिंहम यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीने आपला अहवाल 1 एप्रिल 1998मध्ये सादर केला. बँकिंग क्षेत्र मजबूत होण्याच्या संदर्भात खालीलपैकी कोणती सूचना या समितीने बँकिंग क्षेत्रातील सुधारणा 1998च्या अंतर्गत केलेली नव्हती? कोणती सुधारणा 1998च्या अंतर्गत केलेली होती हे आपण पाहूयात. भांडवलाचा पुरेसा पुरवठा होण्याच्या संदर्भात नवीन आणि योग्य नियम लागू करणे. सन 2000पर्यंत सर्व बँकांची अकार्यक्षम मालमत्तेची पातळी NPAs 5%पेक्षा खाली आणणे व 2002पर्यंत 3%पेक्षा खाली आणणे आणि प्राधान्य क्षेत्राकरिता देण्यात येणाऱ्या पतपुरवठ्यावरील व्याज अनुदान घटकात पूर्णपणे कपात करणे. पुढचा प्रश्न, पैशाचा पुरवठा या संदर्भात खालील वाक्य विधानात घ्या, विचारात घ्या. M1 संकल्पना रोखतेच्या संदर्भात उच्च प्रमाण स्पष्ट करते आणि M2, M3 आणि M4 या संकल्पना रोखतेच्या संदर्भातील उतरते प्रमाण स्पष्ट करते. विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न. एखादा व्यक्ती 2 मीटरपेक्षा लांब अंतरावरील वस्तू स्पष्टपणे पाहू शकत नाही. त्या वस्तू स्पष्ट दिसण्याकरता भिंगाची शक्ती किती असावी? उत्तर आहे 0.5 डायोप्टर्स. पुढचा प्रश्न. दोन अणूंना आयसोबार म्हणतात जर न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉनची बेरीज दोन्ही अणूमध्ये सारखी असेल. पुढचा प्रश्न. धातूमधील विद्युत चालकता कमी ते जास्त क्रमानुसार असते. ॲल्युमिनियम, कॉपर आणि Ag. पुढचा प्रश्न. मिनामाटा रोगासाठी कारणीभूत असलेला प्रदूषक डॅश डॅश हा आहे. उत्तर आहे मिथाईल मर्क्युरी. पुढचा प्रश्न. साधारण तापमानाला H2O द्रवस्थितीत तर H2S, H2SE आणि H2TE हे वायुस्थितीत असण्याचे कारण? ऑक्सिजनची उच्चतर विद्युत ऋणता, हायड्रोजन बंध आणि पाण्याच्या रेणुबंधाची बहुवारिकता. पुढचा प्रश्न. 1 अँपियर विद्युत प्रवाह प्रत्येकी 1 मोल. हा प्रश्न आपण स्किप करूयात. टेलेओस्टी या सुपर ऑर्डरमधील डॅश डॅश या प्राण्यांना सामान्यपणे उडणारे मासे असे म्हणतात. उत्तर आहे एक्झोसिटस. पुढचा प्रश्न. खालीलपैकी शुक्राणू निर्मितीच्या प्रक्रियेचा योग्य घटनाक्रम कोणता? उत्तर आहे स्पर्मॅटोगोनिया, स्पर्मॅटोसाइट्स, स्पर्मॅटिड्स आणि स्पर्म. पुढचा प्रश्न. डॅश डॅश या प्राणीवर्गातील सदस्य हे ॲनेलिडातील द्विलिंगी प्राणी होत. उत्तर आहे ओलिगोकायटा व हिरुडिनिया. पुढचा प्रश्न. इंडोसल्फॉन हे डॅश डॅशचे उदाहरण आहे. उत्तर आहे कीटकनाशक. पुढचा प्रश्न. नेचे डॅश डॅश गटात येतात. उत्तर आहे टेरिडोफायटा. पुढचा प्रश्न. 2,4-D चा वापर डॅश डॅश यांच्या नियंत्रणासाठी करतात. उत्तर आहे तण. पुढचा प्रश्न. सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया कोणत्या रिकॉम्बिनंट लसीचे उत्पादन व वितरण करते? उत्तर आहे हेपॅटायटिस बीची लस. पुढचा प्रश्न. पहिल्या महायुद्धाच्या वेळी 1 लाखापेक्षा जास्त लोक ट्रेंच फिवर नावाच्या रोगाने पीडित होते. ह्या रोगाचा कारक ओळखा. उत्तर आहे बार्टोनेला क्विंटाना. पुढचा प्रश्न. पित्त हे डॅश डॅश अवयवात तयार होते. उत्तर आहे यकृत. पुढचा प्रश्न. पुढचे प्रश्न गणित व बुद्धिमत्तेचे आहे, ते आपण या ठिकाणी स्किप करणार आहे. धन्यवाद मित्रांनो.